आज आपण या व्हिडिओमध्ये ताज्या हिरव्या वाटणातील मस्त असा मसालेभात बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपं आहे, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्येच बनवून तयार होतो. त्याचबरोबर आपण यामध्ये कुठलेही मसाले वापरलेले नाहीत. आपण घरगुती मसाला तयार करून किंवा घरगुती हिरवं वाटण तयार करून त्यामध्ये हा पुलाव किंवा मसालेभात बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये तयार होतो, तसेच पचायला हलका फुलका आहे. नुकताच वाटाण्याचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे ह्या भातामध्ये वाटाणा गाजर आपण टाकलेला आहे. मस्त असा पौष्टिक हा भात बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा. अर्धा किलो प्रमाणामध्ये हा मसाले भात किंवा वाटाणे भात आज आपण बनवणार आहोत. मसाले भात बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण हिरवं ताजं वाटण काढून घेऊया. त्याकरिता फ्रेश आपण पुदिन्याची पानं घेतलेली आहे, कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे भरपूर सारा, अर्धा ते एक इंच आल्याच्या तुकड्याचे काप करून घेतलेले आहेत व तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण तुम्ही इथे कमी अधिक करू शकता. मिक्सरचं एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सुरुवातीला पुदिन्याची पानं टाकून घेतलेली आहे. पुदिना व कोथिंबीर अगोदरच आपण चांगली धुवून घेतलेली आहे. पुदिना, कोथिंबीर तसेच त्यामध्ये लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याच्या तुकड्याचे काप टाकून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. अजिबात पाणी न टाकता मिक्सरला आपण हे फिरवून घेऊयात. मसाले भात बनवण्यासाठी लागणारं वाटण तयार झालेलं आहे. ह्या वाटणामुळे भाताला खूप छान चव येते. वाटण थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, अजिबात एकदम बारीक स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची नाही. तसेच मसाले भातामध्ये टाकण्यासाठी आपण उभा चिरलेला कांदा, गाजराचे काप, बटाट्याचे काप, टोमॅटोचे काप व एक वाटी मटार घेतलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण भाज्यांचे प्रमाण कमी अधिक करू शकता. तसेच घरगुती काही सुके मसाले घेतलेले आहेत, हे प्रत्येकाच्याच घरामध्ये अवेलेबल असतात, तेच मसाले इथे आपण वापरलेले आहेत. कढईमध्ये भात बनवणार आहोत, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. कढईमध्ये एक मोठी पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं देखील चांगलं फुललं की यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. साधारण मीडियम साईज दोन कांदे उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. कांद्याचे काप हलकेसे लालसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊयात. तांदूळ कुठलाही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. इथे मी अर्धा किलो कोलम तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ चांगला दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तांदूळ बुडतील इतपत पाणी टाकून तांदूळ असा झाकून ठेवायचा आहे. कोलम तांदळाचा भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो, त्यामुळे इथे मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. कांदा चांगला परतून झालेला आहे, हलकासा लालसर रंग आलेला आहे. यामध्ये सुके खडे मसाले आपण टाकून घेऊया. दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक चक्रीफूल, दोन ते तीन लवंगा घेतलेल्या आहेत, सोबतच दोन ते तीन मिऱ्या घेतलेल्या आहेत.
सुके खडे मसाले हलकेसे परतून झाले की यामध्ये आपण टोमॅटोचे काप, गाजराचे काप, त्याचबरोबर साली काढून घेतलेल्या बटाट्याचे काप टाकून घ्यायचे आहेत. एक वाटी मटार टाकून घ्यायचं आहे. भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. संपूर्ण भाज्या यामध्ये टाकून तेलावरती चांगल्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. साधारण दोन मिनिटं भाज्या चांगल्या आपण तेलावरती परतून घेतलेल्या आहेत. भाज्या चांगल्या परतून झाल्या की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं हिरवं वाटण टाकून घ्यायचं आहे. आपल्या तिखटाच्या अकॉर्डिंग ह्या वाटणाचं प्रमाण तुम्ही इथे कमी अधिक करू शकता. वाटण टाकून वाटण चांगलं मिनिटभर या भाज्यांसोबत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या वाटणामुळे मसाले भाताला खूप छान चव येते, कारण यामध्ये आपण पुदिना टाकलेला आहे. पुदिन्यामुळे हा भात चवीला खूपच छान लागतो. साधारण मिनिटभर संपूर्ण साहित्य चांगले आपण परतून घेऊयात. भाज्यांमध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात व पुन्हा एकदा भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. साधारण मिनिटभर संपूर्ण भाज्या चांगल्या परतून झाल्या की यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकून घ्यायची आहे किंवा हळद नाही टाकली तरीसुद्धा चालेल. मी ते अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेतलेली आहे व त्यामध्ये आपण भात जो भिजत ठेवलेला तांदूळ होता तो संपूर्ण अर्धा किलो तांदूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. वरून आपल्याला भाताच्या अकॉर्डिंग पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण कोणता भात वापरतोय किंवा कोणता तांदूळ वापरतोय त्यानुसार पाण्याचं प्रमाण आपल्या तांदळाच्या अकॉर्डिंग कमी अधिक करू शकता. अर्धा किलो तांदळाकरता साधारण एक ते दीड तांब्या इथे मी पाणी वापरलेलं आहे. ह्या पाण्याला चांगली खळखळून उकळी काढून घेऊयात. ह्या भाताच्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की एकदा भात चांगला मिक्स करून घ्यायचा आहे व झाकण ठेवून भात पंधरा ते वीस मिनिटं मीडियम फ्लेमवर चांगला शिजवून घ्यायचा आहे. वीस मिनिटं झालेली आहेत. मस्त असा भात तयार झालेला आहे. संपूर्णपणे आपण टाकून घेतलेल्या पाण्यामध्ये परफेक्ट भात शिजला गेलेला आहे. रंग देखील खूप छान आलेला आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. भात चांगला मिक्स करून घेऊया व ताटामध्ये सर्व करूया. मसाले भात बनवताना बऱ्याच वेळा आपण भरपूर सारे मसाले भातामध्ये टाकून घेतल्यामुळे तो भात एकदम तेलकट होतो किंवा एकदम जास्त स्पायसी होतो, पचायला देखील तो भात जड जातो किंवा एकदम जास्त तिखट खाल्ल्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होते. हा भात एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आपण घरगुती मस्त असं फ्रेश वाटण तयार करून हा मसाले भात बनवलेला आहे, त्यामुळे पचायला देखील खूप हलका फुलका आहे, चवीला खूपच छान होतो. तुम्ही देखील माझ्या पद्धतीने हा भात एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.